नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. जर नोकरी 25 वर्षापेक्षा कमी असेल तर अशी मिळेल पेन्शन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. UPSच्या घोषणेसोबतच सरकारने सांगितले होते की या योजनेअंतर्गत आता किमान 10 वर्ष काम करणाऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन दिली जाणार आहे. पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी किमान 25 वर्षाची सेवा करावी लागणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन देण्यासाठी सरकारने गेल्या महिन्यातच युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली होती. नॅशनल पेन्शन सिस्टमला पर्याय म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना NPS आणि UPS यापैकी एक निवडण्याचा पर्यायही असणार आहे असे सरकारने म्हटले आहे. UPSमध्ये कर्मचाऱ्यांना 10% योगदान द्यावे लागते, तर सरकारचे आता योगदान 18.5% असणार आहे. UPSच्या घोषणेसोबतच केंद्र सरकारने सांगितले की या योजनेअंतर्गत किमान 10 वर्ष काम करणाऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन दिली जाईल, तर पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी किमान 25 वर्षाची सेवा द्यावी लागणार आहे. पण जर कोणी या योजनेत 10 वर्षापेक्षा जास्त आणि 25 वर्षापेक्षा कमी काम करत असेल तर पेन्शनची गणना कशी केली जाईल, चला तर पाहूया. UPS अंतर्गत 25 वर्षाची सेवा पूर्ण न करता निवृत्त झालेले कर्मचारी देखील आता निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र आहेत. 25 वर्षापेक्षा कमी काळ सेवा केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आता सेवानिवृत्तीनंतर काल्पनिक आधारावर पेन्शन दिली जाणार आहे, जी त्यांच्या कामाचा कालावधी आणि पगारावर अवलंबून असणार आहे. या योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन 10,000 रुपये आहे. जो किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होतो त्या कर्मचाऱ्यांची सेवा 10 ते 25 वर्षाच्या दरम्यान आहे. त्यांच्या पेन्शनची रक्कम त्यांच्या कार्यकाळानुसार आता अनुपातिक पद्धतीने मोजली जाणार आहे. याशिवाय अशा पेन्शनधारकांना महागाई दिलासासुद्धा मिळणार आहे.